प्रश्न क्रमांक 1, कोणत्या देशातील लोक आयफोनची खरेदी करू शकत नाहीत? Option A America, option B Indonesia, option C Japan, option D Bharat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 2, घरात कोणते झाड लावल्याने डास येत नाहीत? ऑप्शन ए लिंब, ऑप्शन बी तुळस, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी पिंपळ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तुळस. प्रश्न क्रमांक 3, समोशाचा शोध कोणत्या देशात लागला? Option A Bharat, option B Pakistan, option C Afghanistan, option D Iran. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी इराण. प्रश्न क्रमांक 4, भारतातील कोणत्या राज्यात आधार कार्ड बनत नाही? Option A Bihar, option B Gujarat, option C Kashmir, option D Tamil Nadu. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी काश्मीर. प्रश्न क्रमांक 5, टोमॅटोचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A Italy, option B Spain, option C Mexico, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी मेक्सिको. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 6, जगात एकूण किती देश आहेत? Option A 230, option B 150, option C 195, option D 205. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 195. प्रश्न क्रमांक 7, विमानाचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A Japan, option B Turkey, option C America, option D Bharat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. प्रश्न क्रमांक 8, आयुर्वेदिक औषधाचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A Bharat, option B चीन, option C Sri Lanka, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक 9, स्मशानभूमीजवळ कोणते झाड लावले जाते? ऑप्शन ए लिंब, ऑप्शन बी चिंच, ऑप्शन सी पिंपळ, ऑप्शन डी सागवान.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी चिंच. प्रश्न क्रमांक 10. जगातील सर्वात श्रीमंत लोक कोणत्या देशात राहतात? Option A Britain, option B Bharat, option C चीन, ऑप्शन डी अमेरिका. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या प्राण्याचे डोळे जन्मल्यावर उघडेच असतात? ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी घोडा, ऑप्शन सी मांजर, ऑप्शन डी वाघ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए हत्ती. प्रश्न क्रमांक 12. कोणती भाजी महिनोमहिने खराब होत नाही? ऑप्शन ए कारले, ऑप्शन बी भोपळा, ऑप्शन सी पालक, ऑप्शन डी टोमॅटो. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी भोपळा. प्रश्न क्रमांक 13. मानवाच्या शरीरातील कोणता अवयव आगीत जळत नाही? ऑप्शन ए हाडे, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी यकृत, ऑप्शन डी फुफ्फुसे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए हाडे. प्रश्न क्रमांक 14. सर्वात विश्वासू प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए घोडा, ऑप्शन बी कुत्रा, ऑप्शन सी हत्ती, ऑप्शन डी मांजर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कुत्रा. प्रश्न क्रमांक 15. कोणत्या देशाच्या अर्ध्या भागात सकाळ असते आणि अर्ध्या भागात संध्याकाळ असते? Option A Norway, option B France, option C Russia, option D Japan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. प्रश्न क्रमांक 16. भारतातील पहिला रंगीत चित्रपट कोणता होता? ऑप्शन ए Alam Ara, option B Raja Harishchandra, option C Kisan Kanya, option D Jhansi की राणी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी किसान कन्या. प्रश्न क्रमांक 17. भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोणत्या राज्यात आहे? Option A Chhattisgarh, option B Meghalaya, option C Kerala, option D Jammu Kashmir. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मेघालय. प्रश्न क्रमांक 18. भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोणती आहे? ऑप्शन ए गंगा नदी, ऑप्शन बी उमंगोट नदी, ऑप्शन सी कृष्णा नदी, ऑप्शन डी यमुना नदी.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी उमंगोट नदी. प्रश्न क्रमांक 19, गुलाबी हिरे कुठे आढळतात? Option A Brazil, option B Australia, option C Canada, option D दक्षिण आफ्रिका. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या देशात एकही शेती नाही? Option A Japan, option B Russia, option C Singapore, option D Korea. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सिंगापूर. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या देशातील लोक सर्वाधिक कुत्रे पाळतात? Option A Bharat, option B France, option C Japan, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न क्रमांक 22, भारतात सर्वाधिक जास्त काळ राष्ट्रपती म्हणून कोणी काम केले? Option A Ramnath Kovind, option B K R. Narayan, option C doctor APJ Abdul Kalam, option D doctor Rajendra Prasad. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 23, कोणती वस्तू पाण्यात पडली तरी ओलसर होत नाही? ऑप्शन ए कापूस, ऑप्शन बी काच, ऑप्शन सी दगड, ऑप्शन डी कागद. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी काच. प्रश्न क्रमांक 24, कोणता प्राणी 7 दिवसापर्यंत आपला श्वास रोखू शकतो? ऑप्शन ए झुरळ, ऑप्शन बी मगर, ऑप्शन सी उंदीर, ऑप्शन डी विंचू. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी विंचू. प्रश्न क्रमांक 25, भारतातील कोणते शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी होते? Option A Jaunpur, option B Allahabad, option C Patna, option D Kolkata. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अलाहाबाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या GK express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.